Rashtrawadi Congress Ajit Pawar यांच्या पक्षाकडनं आजपासून पुढील पाच दिवस मुंबईच्या वरळी डोम येथे खरं तर आढावा बैठक जी आहे ती पक्षाची होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने ही पक्षाची आढावा बैठक जी आहे ती वरळी डोममध्ये होताना पाहायला मिळणार आहे. आज मराठवाडा विभागाची बैठक आहे. मराठवाड्यामधल्या आठही जिल्ह्यांची जिल्हावार बैठका ज्या आहेत त्या Ajit Pawar यांच्या उपस्थितीत होणार आहे. या संपूर्ण बैठकीला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले Ajit Pawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, त्याचसोबतच का का कार्याध्यक्ष असलेले प्रफुल्ल पटेल आणि इतर महत्त्वाचे नेते मंडळी जे आहेत ते या संपूर्ण बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि आपण पाहू शकतो की या संपूर्ण बैठकीकरता सकाळपासूनच मराठवाड्यात मराठवाड्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी जे आहेत ते उपस्थित राहताना राहताना आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रत्येक राजकीय पक्षाने आपली कंबर कसलेली असल्याचं पाहायला मिळतंय आणि याच निमित्ताने खरं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं जिल्हावार बैठकांचं नियोजन जे आहे ते पुढील पाच दिवस या ठिकाणी करण्यात आलेलं असल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीमध्ये महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या एकत्रित लढणार की प्रत्येक महायुतीतला राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने आपली स्वबळाची लढाई लढणार आहे, या सगळ्या संदर्भात प्रश्नचिन्ह सातत्याने निर्माण होतं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar यांच्या पक्षाकडनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं काय भूमिका या सगळ्या निवडणुकीमध्ये घेतली जाणार, Ajit Pawar एकला चलोरे जाणार की महायुतीत लढणार, हे या सगळ्या बैठकांमधनं स्पष्ट होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष विचारेसह अक्षय मंकणी, TV nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV nine Marathi, एकमेव.